विश्वविख्यात असे विश्वशांती बुद्ध विहार उदगीर तालुका उदगीर जिल्हा लातूर येथे एक वर्षांपूर्वीच राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन झालेले विश्वशांती बुद्ध विहार यांच्या कामाचा निकष पूर्ण होऊ शकत आहे पण ठेकेदाराने काही दिवसातच विश्वशांती बुद्ध विहाराच्या भिंतीस भेगा पाडून निकृष्ट दर्जाचे काम केल्याचे दिसून येत आहे ज्या भेगा पडलेल्या आहेत त्या ठिकाणी डांबऱ्याने बुजवण्यात आले आहे अशा भ्रष्ट ठेकेदारावर त्वरित कारवाई करण्यात यावी असे संपूर्ण दलितांमधून म्हणणे येत आहे या सर्व गोष्टींमुळे उदगीर करांमध्ये रोष निर्माण झाला आहे कामामध्ये सर्व ठेकेदार आणि इतरांना जबाबदार धरून दोषी ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कार्यवाही होणे आवश्यक का आहे असे लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स आणि बहुजन विकास अभियानाची मागणी आहे सर्वजण आभिया विश्वशांती बुद्धीदार भेट द्या ठिकाणी आलो ते भेट देत असताना ते काम अत्यंत निकट देण्यात आलं आहे अशी पूर्ण चर्चा आहे काय सत्यता दाखवण्याचं काम आणि अनेक केलेलं आहे जवळपास वीस वीस कोटी रुपये खर्च करून हे निकष काम एक वर्ष केलेलं आहे त्याच्यामध्ये दुष्शी ठेकेदार आहेत बीएमसीचे अधिकारी आहेत मागणी आहे बहुजन विकास आघाडीची वीस कोटी रुपये खर्च करतो इमारत असेल इमारतीला भेडा करत असतील इमारतीचं नाव दिलं देशाच्या आदरणीय महामान राष्ट्रपती या ठिकाणी उद्घाटन आणि होत असताना इमारतीला गळतीला जात असेल ते शोभणी काम त्या गुतदाराने केलं आहे त्या गुतदारावर आणि त्या बीएमसीच्या अधिकाऱ्यावर जे कोणी अधिकार होते त्या सर्व तात्काळ फसवणूक कधी पाहिजे कारण समाजाच्या असे स्थान आहे मला फसवण्याचं काय नाही केलंय जनतेला फसवलं समाजाला फसवलं शास्त्राला फसवण्याचं काय नाही केलंय तात्काळ फसवणूक पाहिजे जनतेच्या पैशावर पैसावर दर काय त्यांनी केलेलं आहे आज आम्ही सर्व कामं आण सर्व काम आहेत पंचायत समिती असेल बेआयसी असेल तसेच जाते तशीच करायला असेल उगती अधिकारी करायला असेल सर्व काय आहेत त्यांच्या बांधण्या करायला आज तरी जात आहेत गळती लागलेली आहे म्हणून मुळात काम सर्व आहेत म्हणून अंड्याच्या सर्व कामाची चौक झाले पाहिजे आणि त्यांना काय काळ्या टाकले पाहिजे आज सर्व गुजरात बोंबा मारतायत अंधेरी बोबा मारताय मिळत नाही मिळत नाही का बिले कसे मिळतील शासनाला विनंती आहे वीस कोटी रुपये खर्च करून इमारतीचं काम झालंय वास्तूचं काम झालंय जो पण ते विवाराचं काम झालंय जोपर्यंत चौकशी होणार आहे आणि बिल बीज जाण्याच्या आणि बिल दिला असेल तरी ते शासनाला वसूल करावं या भीज बौद्ध देण्याचं काम अत्यंत चांगल्या दर्जाचं पुणे सेवधा करण्याचं काम या ठिकाणाला करायला लावावं हे मागणी बहुजन विकास अभियानचे आम्ही सातत्याने या ठिकाणी सातत्याने विरोध करत आहोत कारण त्या विरोध विरोधासाठी विरोध नाही त्या गोष्टी वाईट करतात त्याला बहुजन विकास अभियान सातत्याने विरोध करताना आणि खरंच राहणार आहोत आम्ही कदाचित राजकारण वगैरे केलं नाही आम्ही राजकारणाची गरज नाही आपल्या कुठे पक्षाची गरज नाही कुठे बाजार देणे गेलं नाही आम्ही विरोध विरोध करणार नाही चांगल्या गोष्टी चांगल्या म्हणणार आणि वाईट गोष्टी वाईट म्हणणार हे मी सांगू इच्छितो जय हिंद जय हिंद जय संविधान